स्वागत. आज आपण महाराष्ट्रातील जमिनीच्या नोंदींच्या जगात जरा खोलवर जाणार आहोत.
नमस्कार.
आणि यातही दोन महत्वाचे उतारे आहेत, सात बारा आणि आठ.
बो हो, अगदी.
खूप ऐकतो आपण याबद्दल. आपल्याकडे जी माहिती आहे त्या आधारे आज आपण समजून घेऊया की ह्यात नेमका फरक काय आहे आणि त्यांचं महत्त्व काय आहे ते. कारण जमिनीची कागदपत्र म्हटलं की अनेकांना थोडं उम, किचकट वाटतं.
बरोबर आहे.
पण आपण प्रयत्न करूया हे सोपं करायचं.
नक्कीच.
नक्कीच. तर मग आजच्या या चर्चेचा उद्देश हाच की सात बारा काय आणि आठ काय हे एकदम स्पष्ट करायचं, गोंधळ नको.
हं, हं.
महाराष्ट्रात जमिनीच्या मालकी हक्कासाठी हे दोन्ही किती महत्वाचे आहेत हे आपल्याला कळेल.
अगदी. सुरुवात कुठून करायची? सातबाऱ्यापासून.
हो, सुरुवात करूया सगळ्यात जास्त परिचित असलेल्या नावाने, सात बारा उतारा. याचं ते औपचारिक नाव पण आहे ना काहीतरी?
गाव नमुना सात आणि बारा.
बरोबर. गाव नमुना नंबर सात म्हणजे हक्कपत्रक आणि गाव नमुना नंबर बारा म्हणजे पिकांची नोंदवही. हे दोन्ही मिळून सातबारा उतारा बनतो.
अच्छा, आणि हा उतारा म्हणजे तो प्रामुख्याने एका विशिष्ट जमिनीच्या तुकड्यावर लक्ष केंद्रित करतो.
एका तुकड्यावर?
हो, समजा तो त्या जमिनीचा त्या क्षणी काढलेला एक फोटो आहे. सद्यस्थिती काय आहे हे दाखवतो.
म्हणजे एका जमिनीचं सगळं प्रोफाईलच म्हणा ना. मग काय काय असतं नक्की यात?
हो, प्रोफाईल म्हणता येईल. त्यात बघा, आधी तर गावाचं नाव असतं, मग त्या जमिनीचा एक विशिष्ट नंबर, गट नंबर किंवा सर्वे नंबर म्हणतात त्याला.
हं, हं, हं.
जमिनीचं एकूण क्षेत्रफळ हेक्टर आणि आरमध्ये दिलेलं असतं.
हं.
आणि जमिनीचा प्रकार.
प्रकार म्हणजे?
म्हणजे ती बागायत आहे का, सिंचनाखालची, की जिरायत आहे, म्हणजे पावसावर अवलंबून, किंवा पडीक आहे.
अ. अच्छा, आणि मालक कोण आहेत हे पण?
हो, ते तर सगळ्यात महत्त्वाचं. सध्याचे मालक म्हणजे हक्कधारक कोण आहेत त्यांची नावं असतात आणि प्रत्येकाचा हिस्सा किती आहे ते सुद्धा स्पष्ट लिहिलेलं असतं.
ठीक आहे, म्हणजे जमिनीची ओळख आणि मालक कळले. याशिवाय अजून काही महत्वाचं असतं का सातबाऱ्यात?
हो, असतं ना. म्हणजे फक्त मालकी नाही, तर त्या जमिनीवर काही बोजा आहे का?
बोजा म्हणजे?
बोजा म्हणजे आर्थिक भार.
राईट.
समजा जमिनीवर कर्ज काढलं असेल बँकेतून किंवा सोसायटीतून, तर त्या कर्जाची नोंद ह्या सात बारा उतार्यात केलेली असते.
अच्छा. बरोबर.
सदरी बारामध्ये याचा उल्लेख असतो बहुतेकदा.
म्हणजे जमीन विकत घेताना हे तपासणं महत्वाचं झालं.
अत्यंत महत्वाचं. नाहीतर तुम्ही जमीन घ्याल आणि नंतर कळेल की त्यावर आधीच मोठं कर्ज आहे.
बरोबर. आणि पिकांबद्दल पण काहीतरी असतं म्हणालात?
हो, गाव नमुना बारा जो आहे तो पिकांच्या नोंदीसाठी असतो. म्हणजे त्या जमिनीवर कोणतं पीक घेतलं आहे किंवा मागच्या हंगामात घेतलं होतं याची नोंद असते.
याने काय कळतं?
यातून जमिनीचा वापर कसा होतोय, तिची उत्पादन क्षमता काय असू शकते याचा अंदाज येतो. शेतीचं नियोजन करताना किंवा सरकारी योजनांसाठी हे उपयोगी पडतं.
म्हणजे सातबारा उतारा म्हणजे एका जमिनीची कुंडलीच झाली, तिचं क्षेत्रफळ, प्रकार, मालक कोण, कर्ज आहे का, कोणतं पीक घेतलंय, सगळं काही.
फक्त त्या एका जमिनीच्या तुकड्याचा बायोडाटा आहे.
बरोबर, ही महत्वाची गोष्ट आहे. आता येऊया दुसऱ्या उतार्याकडे, आठ अ. ह्याचं पण औपचारिक नाव आहे ना?
हो, याला म्हणतात गाव नमुना नंबर आठ अ किंवा खातेदारांची नोंदवही.
खातेदारांची नोंदवही म्हणजे इथे लक्ष जमिनीवर नाही तर व्यक्तीवर आहे.
अगदी बरोबर. इथे दृष्टिकोन पूर्णपणे बदलतो. सात बारा जमिनीबद्दल बोलतो, तर आठ अ हा त्या जमिनीच्या मालकाबद्दल म्हणजे खातेदाराबद्दल बोलतो.
अच्छा.
खातेदार म्हणजे अशी व्यक्ती ज्याच्या नावावर महसूल दफ्तरात जमीन नोंदवलेली आहे. तर आठ अ काय करतो? एका विशिष्ट महसुली गावात, म्हणजे प्रशासकीय कामासाठी ठरलेल्या गावात, एका व्यक्तीच्या नावावर एकूण किती जमीन आहे याचा तो एक एकत्रित सारांश देतो.
अरे वा! म्हणजे एका व्यक्तीच्या नावावर त्या गावात जेवढ्या जमिनी असतील त्या सगळ्यांची माहिती एकाच ठिकाणी.
हो, बरोबर. आठामध्ये त्या व्यक्तीचं म्हणजे खातेदाराचं नाव असतं आणि त्याला एक विशिष्ट खाते क्रमांक दिलेला असतो.
युनिक असतो का तो नंबर?
हो, त्या गावात त्या व्यक्तीसाठी तो युनिक असतो. आणि मग त्या खाते क्रमांकाखाली त्या व्यक्तीच्या नावावर त्या गावात असलेल्या सगळ्या जमिनींची यादी असते, त्यांचे गट नंबर किंवा सर्वे नंबर आणि त्या प्रत्येकाचं क्षेत्रफळ.
म्हणजे समजा एका गावात माझ्या नावावर पाच सहा ठिकाणी वेगवेगळे जमिनीचे तुकडे आहेत, तर त्या सगळ्यांची नोंद आणि एकूण क्षेत्रफळ मला माझ्या आठ उतार्यात दिसेल.
हां. अगदी बरोबर. सात बाऱ्यासाठी तुम्हाला प्रत्येक तुकड्याचा वेगळा उतारा काढावा लागला असता. आठमध्ये हे सगळं एकत्र मिळतं.
ही खरंच खूप सोयीची गोष्ट आहे. म्हणजे एका व्यक्तीची त्या गावातील एकूण मालमत्ता किती आहे जमिनीच्या स्वरूपात ते कळतं.
हो, आणि काही वेळा यातून मालकी हक्क कसा मिळाला याची पण कल्पना येते. म्हणजे वारसा हक्काने मिळाला की खरेदी केली आहे वगैरे.
म्हणजे थोडक्यात आठ अ उतारा म्हणजे मालकाचा किंवा खातेदाराचा त्या गावापुरता जमिनीचा बायोडेटा.
हो, तसा म्हणायला हरकत नाही. मालकाचा बायोडेटा त्या गावातील जमिनींपुरता.
ठीक आहे. आता हे दोन्ही उतारे महत्वाचे आहेत हे तर कळलं, पण लोकांमध्ये जो गोंधळ होतो तो याच फरकामुळे. आपण हा फरक अजून एकदा अगदी सोप्या शब्दात सांगू शकतो का?
हो, नक्कीच. पुन्हा सांगतो म्हणजे पक्क लक्षात राहील. बघा, जर तुम्हाला एका विशिष्ट जमिनीच्या तुकड्याची डिटेल माहिती हवी असेल, म्हणजे तिचा नंबर, एरिया, मालक, पीक, कर्ज, तर तुम्ही बघणार सात बारा.
सातशे बारा.
हां, जमीन केंद्रित.
बरोबर.
पण जर तुम्हाला हे बघायचं असेल की एका विशिष्ट माणसाच्या नावावर एका गावात एकूण किती जमीन आहे, मग ती कुठेही असो त्या गावात, तर तुम्ही बघणार त्या माणसाचा आठ अ उतारा.
मालक केंद्रित.
अगदी.
त्यामुळे कोणाच्या नावावर गावात एकूण किती जमीन आहे हे आठ सांगेल, पण त्यातील एका विशिष्ट जमिनीचं डिटेल वर्णन सातबारा देईल.
एकदम स्पष्ट झालं आता. म्हणजे सातबारा म्हणजे जणू काही झूम इन करून जमिनीला पाहणं आणि आठ म्हणजे झूम आउट करून त्या मालकाच्या त्या गावातल्या सगळ्या जमिनी पाहणं.
छान उपमा आहे.
हो, तसंच काहीसं. आणि म्हणूनच दोन्ही एकमेकांना पूरक आहेत.
म्हणजे कोणताही व्यवहार करताना फक्त एकच उतारा बघून चालणार नाही.
शक्यतो नाही. तसं करणं थोडं जोखमीचं ठरू शकतं. कारण समजा तुम्ही फक्त सातबारा बघितला, तुम्हाला मालक कळेल, जमीन कळेल, पण आठ बघितला तर त्या मालकाच्या नावावर अजून किती मालमत्ता आहे किंवा वारसा हक्काच्या नोंदी कशा आहेत याचा अंदाज येईल.
आणि फक्त आठ बघितला तर?
तर तुम्हाला एकूण जमीन कळेल, पण प्रत्येक जमिनीचा प्रकार काय, त्यावर बोजा आहे का, सध्या वापर कसा होतोय हे कळणार नाही. त्यासाठी सातबारा लागेलच. म्हणून मोठा व्यवहार असेल तर दोन्ही तपासावेत.
हम्म, हे सगळं ऐकायला थोडं तांत्रिक वाटतं, पण याचा सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यात काय उपयोग? म्हणजे रोजच्या जीवनात हे माहीत असण्याचे काय फायदे? फायदेच फायदे आहेत. विचार करा, तुम्ही जमीन विकत घेताय, तुम्हाला सातबारा आठ अ मधला फरकच माहीत नाही, काय तपासायचं तेच कळणार नाही, फसवणूक होऊ शकते.
बरोबर.
वारसा हक्काने जमीन नावावर करायची आहे किंवा घरातल्या घरात वाटण्या करायच्या आहेत, मग कुणाच्या नावावर किती जमीन आहे आठ आणि प्रत्येक जमिनीचा तपशील काय सात बारा, हे माहीत असल्याशिवाय वाटण्या कशा करणार?
आणि सरकारी योजनांसाठी पण लागत असतील हे उतारे.
हो, नक्कीच. शेतकऱ्यांसाठी अनेक योजना असतात, पीक विमा, कर्जमाफी, अनुदान.
हम्म.
यासाठी अर्ज करताना हमखास सात बारा किंवा आठ किंवा दोन्ही मागतात. कोणता उतारा लागतो हे माहीत असेल तर तुमची धावपळ वाचते, अर्ज पटकन होतो.
आणि भांडणं वगैरे झाली तर कोर्टात?
तर हे अधिकृत पुरावे आहेत. जमिनीच्या मालकी हक्काचा किंवा वहिवटीचा वाद असेल तर न्यायालयात हे उतारे खूप महत्वाचे ठरतात. तुमची बाजू मांडायला मदत होते. थोडक्यात काय, तर ही माहिती तुमचा वेळ वाचवते, गोंधळ टाळते आणि तुमचे हक्क जपायला मदत करते.
म्हणजे हे फक्त शेतकऱ्यांसाठी नाही, तर कोणीही जो जमिनीच्या व्यवहारात येतो, खरेदीदार, वारसदार, अगदी बँकासुद्धा, या सगळ्यांसाठी हे ज्ञान आवश्यक आहे.
अगदी. आणि यामुळे व्यवहारात एक प्रकारची पारदर्शकता येते, कारण या अधिकृत नोंदी आहेत. मालकी हक्क स्पष्ट होतो. महाराष्ट्राची ही जी महसूल नोंदणी पद्धत आहे, ती जरी थोडी जुनी असली तरी तिचा उद्देश हाच आहे की जमिनीची मालकी आणि वापर याचं स्पष्ट रेकॉर्ड ठेवणं.
हम्म.
प्रत्येक उतार्याचा एक विशिष्ट हेतू आहे. तो समजून घेतला की आपण नागरिक म्हणून जास्त माहितीपूर्ण निर्णय घेऊ शकतो.
तर आजच्या चर्चेचा आपण सारांश काढूया. सात बारा उतारा म्हणजे जमिनीचा तपशील, तिचा नंबर, क्षेत्रफळ, प्रकार, मालक, बोजा, पीकपाणी.
बरोबर.
आणि आठ हा उतारा म्हणजे त्या गावातील खातेदाराच्या नावावरील एकूण जमिनींचा एकत्रित तपशील, मालक कोण आणि त्याच्या नावावर त्या गावात एकूण जमीन किती.
अगदी.
एक जमिनीवर केंद्रित, दुसरा मालकावर केंद्रित. दोन्ही मिळून एक पूर्ण चित्र देतात.
आणि हे दोन्ही उतारे एका विशिष्ट वेळेची स्थिती दाखवतात.
हो, ते महत्वाचं आहे. ते सतत बदलत राहू शकतात व्यवहारानुसार. आणि आता तर या सगळ्या नोंदींचं डिजिटायझेशन पण होतंय मोठ्या प्रमाणावर.
हो, ऑनलाईन मिळतात आता सातबारा आठ.
हो, तर इथे एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे. हे जे डिजिटायझेशन होतंय त्यामुळे भविष्यात काय बदल होतील? म्हणजे माहिती मिळण्याचा वेग वाढेल.
घरबसल्या मिळेल माहिती.
हो, पडताळणी सोपी होईल, पण मग त्या डेटाची अचूकता, त्याची सुरक्षितता ही आव्हानं पण असतील. पण एक गोष्ट नक्की आहे की तंत्रज्ञान या क्षेत्रात खूप मोठे बदल घडवत आहे आणि अजून घडवेल.
खरंच, डिजिटायझेशनमुळे ही प्रक्रिया अजून किती सोपी आणि पारदर्शक होईल हे बघायला लागेल. आज खरंच खूप चांगली आणि सविस्तर चर्चा झाली. सातबारा आणि आठ मधला नेमका फरक आता स्पष्ट झाला असेल अशी आशा आहे.
नक्कीच.
या माहितीच्या विश्लेषणामध्ये सहभागी झाल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.